नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज मी तुम्हाला शिकवणार आहे लहान बाळाचे टोपडे. तर मैत्रिणींनो, याची उंची मी घेतलेली आहे नऊ इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी चौदा इंच. तर माझ्याकडे हा जो कपडा होता त्यातला मी तो पातळ असल्यामुळे मी त्याला अस्तर लावून जोडून घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड कपडा असेल तर तुम्ही अस्तर नाही लावले तरी चालेल. आणि नऊ इंचाचा मध्य काढून त्याला मी गोलाकार आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण टोपड्याला प्लेट्स घालून घेऊ. तर एकदम समान अंतरावर एक एक इंचाच्या छोट्या छोट्या प्लेट्स घालायच्या आहे. अर्ध्या इंचाच्या घातल्या तरीही चालेल. प्लेट्स फक्त एकसारख्या आणि छान आल्या पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही पूर्ण टोपड्याला प्लेट्स घालून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे वरच्या साईडनी सगळ्या आपण व्यवस्थित प्लेट्स टाक प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. आता आपण खालच्या गळ्याच्या साईडनी प्लेट्स टाकून घेऊ. तर अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडून मी ही प्लेट्स टाकलेली आहे. आता परत त्याचा मध्य काढून अर्ध्या इंचाचा मार्जिन सोडून परत एक प्लेट टाकून घ्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडनी अर्धा इंचाचं मार्जिन सोडून परत प्लेट्स टाकून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्या ह्या प्लेट्स सगळ्या टाकून झालेल्या आहे. तर मी ही अडीच इंचाची एक पट्टी काढलेली आहे डोक्याच्या वरच्या साईडनी, ज्या आपण प्लेट्स टाकल्या होत्या त्याच्यावर लावायला. पट्टी खालून खाली ठेवून नंतर त्याच्यावर ही टीप टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित अर्धा इंचाचं मार्जिन सोडून व्यवस्थित एकसारखी ही पट्टी जोडून घ्यायची आहे. ती पट्टी मी सरळ कापडावर काढलेली आहे. बरोबर अर्धा इंचाच्या मार्जिनवर आपली ही पट्टी बसलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा आपण कापून घेतलेला आहे. तर आता ही पट्टी व्यवस्थित दुमडून एकदम फिनिशिंगमध्ये तिला आपण टीप टाकून घेऊ. अशा प्रकारे टीप टाकून घेऊ. उरलेला भाग कट करून घेतल्यानंतर आता आपण गळ्याच्या गळ्याला बांधायची जी पट्टी असते ना ती जोडून घेऊ. तर ही पट्टी मी दीड इंचाची काढलेली आहे आणि थोडंसं सात आठ इंच पट्टी पुढे सोडून नंतर टोपडं त्याच्यावर ठेवून पाव इंचाची दाबटीप देऊन घेऊ आपण. पाव इंच अंतर सोडायचं, इथे अर्धा इंच सोडायची गरज नाही, पाव इंचावरच दाबटीप द्यायची आहे. आता ही दाबटीप देऊन झाल्यानंतर आता आपण ही घडी बघा अशा पद्धतीने मुडपून घ्यायची.
अशी त्या पट्टीची घडी मारल्यानंतर व्यवस्थित अगदी फिनिशिंगमध्ये त्याच्यावर आपण टीप देऊन घेऊ. अशा प्रकारे पूर्ण पट्टीवर आपण टीप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे आपली ही खालची सुद्धा पट्टी तयार झालेली आहे. तर आता आपण तिला गोंडे लावून घेऊ, म्हणजे थोडेसं पुढे पट्टीला फूल तयार करून घेऊ. तर मी असा हा त्रिकोणी कपडा कापून घेतलेला आहे, तो आता मी दोन्ही साईडनी त्या पट्ट्यांना जोडत आहे. आता तो आपण सुलटा करून घेऊ आणि फिनिशिंगनुसार व्यवस्थित गोलाकार देऊन कापून घेऊ. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण तशा प्रकारे तो त्रिकोणचा भाग जोडून घेऊ आणि तो सुद्धा फिनिशिंगनुसार कट करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले हे टोपडे छान तयार झालेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.